चांदीचा मोदक जिंकण्याची सुवर्ण संधी. दैनिक गावकरी आयोजित शिवाजीराव देशमुख सामाजिक आणि शैक्षणिक संस्था यांच्या विशेष सहकार्याने भव्य मोदक स्पर्धा सोमवार दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी. ठिकाण गावकरी कार्यालय, रेड क्रॉस सिग्नल, रविवार कारंजा, नाशिक. स्पर्धेची वेळ सकाळी 11 ते दुपारी 3. या स्पर्धेत निशुल्क प्रवेश असेल. सोबत तयार मोदकाची रेसिपी लिहून आणणंही आवश्यक. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या महिलांनी घरूनच मोदक तयार करून आणावेत. स्पर्धेतील प्रथम, द्वितीय, तृतीय विजेत्यांना चांदीचा मोदक जिंकण्याची संधी. स्पर्धेत सहभागी महिलांसमवेत अन्य नातेवाईक तसेच मित्रपरिवारातील महिलांना उपस्थित राहण्याची परवानगी. या स्पर्धेसाठी नाव नोंदणी करणं आवश्यक. नोंदणीसाठी संपर्क क्रमांक 9511857386 तसेच 9673419823, 9028518523. संपर्कासाठी मोबाईल क्रमांक पुन्हा एकदा 9511857386 तसेच 9673419823, 90285 18523. दैनिक गावकरी आयोजित शिवाजीराव देशमुख सामाजिक आणि शैक्षणिक संस्था यांच्या विशेष सहकार्याने भव्य मोदक स्पर्धा. विजेत्या 3 स्पर्धकांना मिळणार चांदीचा मोदक.